नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली 3171 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7461 रुपये, सर्वसाधारण दर 7250 रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली 28 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6670 रुपये जात आहे लातूर. तसेच पुढील बाजार समिती सावनेर आवक आली 1375 क्विंटल, किमान दर 6650 रुपये, कमाल दर 7137 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये जात आहे लालतूर. तसेच पुढील बाजार समिती वणी आवक आली 189 क्विंटल, किमान दर 6340 रुपये, कमाल दर 6925 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये जात आहे लालतूर.